आवाजांचा बादशहा Ratnakar Ausekar निर्मित भाषण कला व स्टेज करेज क्लासेस. भाषण कला व स्टेज करेज क्लासेस. चला, प्रवेश सुरू झाला. 5 जुलै 2025 पासून भव्य सुरुवात. भाषण कला व stage courage classes, Gandhi market, Latur. आवाजांचा बादशहा Ratnakar Ausekar असंख्य भाषण करता घडविण्याचं संकल्प घेतलेलं एकच नाव Ratnakar Ausekar, आवाजांचा बादशहा. खास लोकाग्रहस्थ लातूर शहरात सुरू करीत आहे भाषण कला व स्टेज करेज क्लासेस. प्रवेश सुरू झाला. कोर्स फक्त 30 दिवसाचा, दररोज 1 तास द्यायचा आहे. 5 जुलै पासून भव्य सुरुवात. प्रवेशासाठी संपर्क करा Ratnakar Ausekar, Gandhi market, Latur, 9890398788. नमस्कार मित्रांनो, Ratnakar Ausekar YouTube channel मध्ये आपणा सर्वांचं मी स्वागत करतो. मित्रांनो, मी लातूर जिल्ह्यातला आहे. लातूर हे माझं जन्मगाव आहे आणि कार्यक्षेत्र जरी मुंबई, ठाणे, पुणे, कोल्हापूर, जळगाव, धुळे, सोलापूर, काय महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश, गुजरात सगळ्या राज्यामध्ये आपलं काम चालतं. पण मित्रांनो, एक लातूरबद्दल विशेष प्रेम आणि आता आमच्या लातूरचे सहकार मंत्री आहेत बाबासाहेब पाटील. या महाराष्ट्र राज्याचे सहकार मंत्री म्हणून या बाबासाहेब पाटील ज्यावेळेस शपथविधी घेतला त्यावेळेस मात्र मन भरून आलं. एक लढवय्या कार्यकर्ता या सहकार मंत्री सारखं मोठं पद भूषवतो याबद्दल आम्हा सर्वांना अभिमान आहे मित्र. आणि ही निश्चितच कौतुकास्पद गोष्ट आहे. आणि मित्रांनो, पण जरा 2 दिवस झाले मी थोडा दुःखी आहे, कारण याच सहकार मंत्र्यांच्या तालुक्यामधला शेतकरी बैल घ्यायला पैसे नाहीत म्हणून आपल्या पाठीला नांगर बांधून तो ओढतोय नांगर. एक एक शेतकरी ओढतोय नांगर.
त्याचं वय आहे 85 वर्ष आणि त्याची 75 वर्ष वयाची त्याची बायको मागून पेरणी करते. हे चित्र अख्ख्या महाराष्ट्रानं बघितलं. आणि काल एकीकडं ही बातमी होती आणि दुसरीकडं महाराष्ट्र समृद्धीकडे, महाराष्ट्राची दिशा वाटचाल समृद्धीकडे ही जाहिरात होती. आणि त्याच्यावर नरेंद्र मोदी, फडणवीस, अजितदादा, एकनाथरावजी शिंदे या सगळ्यांचे फोटो होते. ही विसंगती होती मित्रांनो, असं मला स्पष्ट म्हणायचंय. म्हणून मी आजच्या सकाळचा भोंगा जरा माझ्या दृष्टीने एक विशेष आहे, कारण एक शेतकरी बैल घ्यायला पैसे नाहीत म्हणून स्वतः बैलाच्या जागी स्वतःला जुंपून घेतो, ही अत्यंत शर्मेची गोष्ट आहे या प्रगतशील महाराष्ट्रासाठी. आणि आता ही चळाहोड सुरू झाली, कुणाच्या काळात शेतकऱ्यांनी आत्महत्या जास्त केल्या? काँग्रेस म्हणतं बीजेपीच्या काळात होत आहेत, बीजेपी म्हणतं काँग्रेसच्या काळात झाल्या. आलेख दाखवतात, आलेख आत्महत्यांचा. अरे आम्हाला शरम वाटते, आम्हाला लाज वाटते, आत्महत्या होतातच का? कमी ने जास्ती हा विषय गौण आहे. कुठं सरकारचं धोरण चुकतंय, कुठं कृषी मूल्य आयोगाचं धोरण चुकतंय, कुठं शेतीमालाला हमी भाव मिळत नाही, कुठं सोयाबीनला भाव नाही म्हणून आज शेतकरी परेशान आहे, खर्च निघत नाहीये. एकीकडे शेतकऱ्याला निसर्ग मारतोय, एकीकडे शेतकऱ्याला सरकार मारतंय. आणि काल तर भारतीय जनता पार्टीच्या या महायुतीच्या सरकारला, फडणवीस सरकारला त्यांच्याच माजी मंत्र्यांनी, त्यांच्याच भाजपच्या प्रदेशाध्यक्षांनी श्री सुधीर मुनगंटीवार यांनी घरचा आहेर दिलेला आहे. मित्रांनो, कालचं त्यांचं पावसाळी अधिवेशनातलं भाषण बघा, त्यांनी कसे ताशेरे ओढलेले आहेत ह्या सरकारवर. चंद्रपूर जिल्ह्यात होत असलेला घोटाळा, त्यामध्ये सर्वात महत्वाचं म्हणजे त्यांनी अनेक शेतकऱ्यांच्या समस्या आज जनतेसमोर मांडलेल्या आहेत. मित्रांनो, सगळ्यात महत्वाचं म्हणजे आम्हाला लक्ष वेधायचं या सहकार मंत्र्यांचा तालुका अहमदपूर तालुका, आणि या अहमदपूर तालुक्यातल्या शेतकऱ्याला फक्त 20,000 रुपयाचं कर्ज आहे. हे लगेच सहकार मंत्र्यांनी जाहीर करून टाकलं की त्याचं कर्ज मी फिडे. वा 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 सहकार मंत्री, त्याचं कर्जच अवघं 20,000 रुपये आणि ते तुम्ही फेडणार. अहो, तुमचे कार्यकर्ते एकदा बारमध्ये जर बसले ना, 10-10, 20-20 हजाराच्या दारू पिळवतात. कुठं घेऊन बसला ते 10-20 हजार? अरे, त्या बिचाऱ्याला, त्या शेतकरी मरतोय, तो स्वतः बैलाच्या जागी स्वतःला जुंपतोय आणि तुम्ही त्याचं फक्त 20,000 कर्ज आम्ही भरू म्हणता. हे आमचे सहकार मंत्री. मित्रांनो, मला सगळ्यात जास्त कौतुक करा वाटायला लागलेलं आहे. हे पाही बातमी. हा कोण आहे? अभिनेता सोनू सूद. त्याचं मी जाहीर अभिनंदन करेल मित्रांनो. त्यानं एक 75 वर्षीय हाडोळतीतले अल्पभूधारक शेतकरी अंबादास पवार आणि त्यांच्या पत्नी मुक्ताबाईच्या साथीनं कोळपणीवर जू खांद्यावर घेतल्याची चर्चा ज्यावेळेस अभिनेता सोनू सूदला कळाली, मित्रांनो, या सोनू सूदच्या डोळ्यामध्ये पाणी आलं आणि त्यानं संदेश दिला की तुम्ही फक्त नंबर पाठवा, मी तुम्हाला बैलजोडी पाठवतो. मित्रांनो, आमच्या महाराष्ट्रात सुद्धा आदरणीय नाना पाटेकर असतील, मकरंदजी अनासपुरे असतील, हे सुद्धा शेतकऱ्यांसाठी अनेक कार्य करतायत. सयाजी शिंदे असतील, ते वनराईचं काम करतायत. अभिनेता आमिर खान हा पाणी फाउंडेशन चालवतोय. तर तसं आता सोनू सूदनं सांगितलं की अंबादास काका, तुम्ही फक्त नंबर पाठवा, मी तुम्हाला बैलजोडी पाठवतो. मित्रांनो, खरं म्हणजे तर खरं तर हे काम करायला पाहिजे होतं अभिनेता रितेश देशमुखनं, कारण त्याचा जिल्हा आहे हा. त्याचे काका दिलीपराव देशमुखांचा कार्यकर्ता हा असलेले बाबासाहेब पाटील आहे, जे जिल्हा मध्यवर्ती लातूर बँकेवर डायरेक्टर म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. खरं तर रितेश देशमुखला पहिल्या सुरू बैलजोडी देतो म्हणायला सांगायला पाहिजे होतं. पण लक्षात ठेवा मित्रांनो, द्यायला सुद्धा दानत लागते, दानत. कारण आमच्याकडे राजकीय तमाशा फक्त पैसा फेको तमाशा देखो, निवडणुकीत पैसा फेकणे आणि निवडून येणे, बाकी मात्र सगळे गुलाम. अपेक्षा होती आम्हाला की आपल्या जिल्ह्यातला शेतकरी आहे, तुम्ही शेतकरी आहेत, तुमच्या घराण्यात शेतकरी आहे. आज त्या अंबादास पवारला खरं तर रितेश देशमुखला फोन करून सांगायला पाहिजे होतं की काका, मी तुम्हाला बैलजोडी पाठवतो, पण त्या सोनू सूदनं पाठवली म्हणून सोनू सूदचं जाहीर अभिनंदन करतो मित्रांनो. आणि दुसरी गोष्ट, बरं झालं कधीतरी लातूरच्या प्रश्नाविषयी अमित देशमुख साहेब, आमदार साहेब बोलतात. म्हणजे कळालं तरी महाराष्ट्राला की अमित देशमुख साहेब अजून आमदार आहेत. चांगली गोष्ट आहे. काल त्यांनी लातूरच्या दवाखान्यांचा प्रश्न, अनेक प्रश्न विधान परिषद पावसाळी अधिवेशनात ह्या मांडले आणि त्याबद्दल अमित देशमुखांचं सुद्धा अभिनंदन केलं पाहिजे की बरं झालं तुम्ही बोललात. आता खरं म्हणलं तर अमित देशमुख एक डॅशिंग व्यक्तिमत्व आहे. आज आम्ही त्यांना खरं तर आम्हाला तर वाटलं कदाचित ते प्रदेशाध्यक्ष होतील, पण त्यांचं आणि भाजपचं मिळत असलेलं, जमत असलेलं सूत, त्याच्या चर्चा राहुल गांधीपर्यंत गेलेल्या आहेत, म्हणून तिथं आता दुसऱ्यांचा नंबर लागलाय. मित्रांनो, हे असं हे आमच्या लातूर जिल्ह्यातलं राजकारण चालत आहे. पण सगळ्यात जास्त कौतुक मला करावं वाटलं की त्या सोनू सूदचं मित्रांनो, ते आपण राजकारणात तर पुन्हा नंतर बोलणारच आहोत, पण सगळ्यात महत्वाचं म्हणजे हे सोनू सूदचं अभिनंदन Ratnakar Ausekar युट्यूब चॅनल या सकाळच्या भोंग्यात मधून करताय मित्रांनो. जाहीर त्या माणसाचं कौतुकच केलं पाहिजे. त्यांनी फोन करून सांगितलं की अंबादास काका, मला फक्त नंबर पाठवा आणि बैलजोडी मी पाठवतो म्हणणारा हा अभिनेता आहे. आणि त्याचा ट्विट आलं आणि त्या शेतकऱ्याला फोन सुद्धा आला. मित्रांनो, शेतकरी अंबादास यांनी 20,000 रुपये कर्ज घेऊन पेरणीची तयारी केली. 2 एकर 9 गुंठे फक्त जागा आहे, पण पाऊस नसल्याने ते परेशान आहेत. विहीर असून विहिरीला पाणी नाही. पुन्हा सोसायटीचं 40,000चं कर्ज, त्यात बैलजोडी नसल्याने मशागतीची समस्या. शेवटी त्यांनी जू खांद्यावर घेतला आणि बायकोला सांगितलं, चल तू पेरणी कर, मी नांगर ओढतो. ही राज्यकर्त्याच्या राजकारणाच्या दृष्टीनं अत्यंत निर्लज्जपणाची गोष्ट आहे. ही अत्यंत घृणास्पद गोष्ट आहे की एक तुमच्या जिल्ह्यातला, तुमच्या तालुक्यातला शेतकरी स्वतःला बैलाच्या जागी जुंपून घेतो. कुठेतरी राज्यकर्त्यांनी विचार केला पाहिजे याच्यावर. खरं तर ह्या सगळ्या लातूर जिल्ह्यात जेवढे काही आमदार आहेत, ह्या प्रत्येक आमदारांनी ह्या शेतकऱ्याला मदत केली पाहिजे, खासदारांनी मदत केली पाहिजे. यांचे फंड फक्त टक्केवारीवर वाटण्यासाठी नाही ठेवायचे. राजकारण म्हणजे फक्त पैसा कमवण्याची मशीन असं ह्यांनी नाही समजा. थोडंसं समाजकार्य करा, थोडं औदार्य ठेवा, थोडा दानधर्म करा, नाहीतरी तुमचा कुठे इमानदारीचा पैसा आहे. म्हणून ह्या अंबादास पवारला जेवढ्या काही लोकांना मदत करता येते तेवढ्या त्या करावं. आणि ह्या बिचारा ह्या ज्या 75 वर्ष शेतकऱ्यांनी जे बैलाच्या जागी स्वतःला नेमून घेतलं, ती अत्यंत दुःखदायक गोष्ट आणि त्यात सोनू सूदचं अभिनंदन. तर मित्रांनो, आता झाला हा विषय. आता दुसरा विषय आजच्या भोंग्यामध्ये मला घ्यायचा आहे मित्रांनो, की मी कितीही टाळतो की आता आज बीडवर बोलायचं नाही. मी खरंच शपथ घेतो, उठल्या उठल्या मी देवाजवळ प्रार्थना करतो की देवा, आज मला बीडवर काही बोलायला लावू नको. पण काय करू मित्रा, त्या घटनाच अशा घडतायत. म्हणून मी आजचं टायटल ठीक दिलंय की शहाणपण शिकवतो गावाला आणि शेंबूड ह्याच्या नाकाला. आता तुम्ही म्हणताल, Ratnakar Ausekar दादांनी हे टायटल का दिलं? हे टायटल देण्यामागं एक कारण आहे. आदरणीय, सन्माननीय, सर्वांचे भाऊ, सर्वांचे दादा, सर्वांचे काका, सर्वांचे पिता, सर्वांचा परमेश्वर, सर्वांचं दैवत असे श्री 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 वाल्मिक कराड. मित्रांनो, या वाल्मिक कराडाचा एक कार्यकर्ता आहे. या कार्यकर्त्यानं एका मतिमंद मुलीवर अत्याचार केलेला आहे मित्रांनो, तरुणीवर. आणि संतोष देशमुखच्या हत्या प्रकरणातला हा मुख्य आरोपी वाल्मिक कराड याच्यावरचे सर्व गुन्हे मागे घ्या म्हणून याच केज तालुक्यात पाण्याच्या टाकीवर चढून 5 महिन्यापूर्वी आंदोलन करणारा हा नानासाहेब चौरे, या चौरेला पोलीस खात्यानं घ्यावं टायरात. आता टाकीवर चढून आंदोलन केलं ह्या नानासाहेबांना, का तर वाल्मिक कराडची गुन्हे मागं घ्या म्हणून. आणि त्याच नानासाहेबानं एका मतिमंद तरुणीवर अत्याचार केल्याची घटना, गुन्हा दाखल झालेला आहे मित्रांनो. 2 जुलै रोजी दुपारी 2:30 वाजताच्या सुमारास ती अविवाहित मतिमंद तरुणी तिच्या भावजयसोबत भावाच्या लहान बाळाला, मुलाला डोस देण्यासाठी आरोग्य उपकेंद्राजवळील गोठ्यात एकटी उभी होती. तिला एकटीला गाठलं आणि या नानासाहेब भानुदास चौरे, वय वर्ष 40, याने या तरुणीवर अत्याचार केला. आणि रात्री 10 वाजता या मुलीने केज पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल केली. त्या आरोपीला अटक केलंय, त्याची वैद्यकीय तपासणी झालेली आहे आणि पोलीस उपनिरीक्षक प्रकाश शेळके हे तपास करीत आहे. आणि मित्रांनो, हा नानासाहेब चौरे कोण आहे? हे ज्याच्यावर अत्याचार, बालकांचे शोषण, ॲट्रॉसिटी, अवैध दारू विक्री अनेक गुन्हे दाखल आहेत. एका लैंगिक अत्याचारात त्याला गुन्ह्यात शिक्षा झालेली आहे. ते प्रकरण न्यायप्रविष्ट असल्याची माहिती पोलीस निरीक्षकाने दिलेली आहे.
या मतिमंद मुलीवर अत्याचार करताना तिच्या भावजेने पाहिलं आहे, तिने आरडाओरडा केला, लोक जमा झाले, त्यांनी या नानासाहेबाला असा चोप दिला, बेदम मारले. तो आता हॉस्पिटलमध्ये नानासाहेब ऍडमिट आहे. खरं तर याची गाढवावर बसून दिंड काढायला पाहिजे, याला चपलीचा हार घातला पाहिजे मित्र. कारण हा वाल्मिक कराडचा कार्यकर्ता म्हणून स्वतःला बसवून घेतो. म्हणून मित्रांनो, मी किती जरी ठरवलं की बीडवर बोलायचं नाही, बीडवर बोलायचं नाही, पुन्हा बीडची कीड समोर येते, त्याला करणार तरी काय मित्रांनो, माफ करा. माझा काही बीडवर विशेष राग नाहीये, कारण शेवटी बीड हे माझ्या आईचं माहेर आहे. परळी जवळील करम गावामध्ये माझा आजूळ आहे. मी माझ्या मातृभूमीला कसं नाव ठेवेल लक्षात ठेवा मित्रांनो. पण काय करणार, ज्यावेळेस ह्या घटनाच दररोज समोर अशा यायला लागल्यात तर हे बोलणं भाग आहे. ही बीडला लागलेली कीड. अजित दादा, रुपालीताई चाकणकर, आता कुठे आहेत तुम्ही? चाकणकर ताईंना आता वेळ मिळालेला आहे जळगावमध्ये जाऊन रोहिणी खडसेंच्या विरोधात कार्यवाही करायचा. कारण रोहिणी खडसेच्या पीएचा असाच एक कारनामा सापडलेला आहे की ज्यानं बायकोचा अनन्वित छळ केलेला आहे. ह्या पीए लोकांना एवढी पैसे कमवण्याची हाव आली तरी कुठून? पण एकनाथ खडसे साहेबांनी सांगितले की तो आमचा पीए नाहीच आहे, रोहिणी खडसे ताईंना पीएच नाही आहे. पण रुपाली चाकणकरने तिथं जाऊन त्यांचा बदला घेतलेला आहे की जसं खडसेंनी, रोहिणी खडसे ताईंनी पुण्यात येऊन पत्रकार परिषद घेतली रुपाली चाकणकरांच्या विरोधात की रुपाली चाकणकरांनी राजीनामा द्यावा, तर तशीच आता रुपाली चाकणकर आल्या तुमच्या जळगावात. चलो बदले को बदला. अरे बाबानो, पण या लैंगिक शोषणाच्या घटना, आत्महत्येच्या घटना, या बलात्काराच्या घटना तुम्ही रोखताय का? यावर अंमलबजावणी काय करणार, याचं समुपदेशन कसं करणार, याला आळा कसा घालणार, यावर ठोस निर्णय घ्यायला पाहिजे या सरकारनं मित्रांनो. म्हणून माझं टायटल दिलेलं आहे की शहाणपण शिकवतोय गावाला शेंबुड्याच्या नाकाला. हा टाकीवर चढलेला होता 5 महिन्यापूर्वी. आता हा का शोलेमधल्या धर्मेंद्र सारखा बसंती म्हणून माल घेऊन चढला होता त्या टाकीवर आणि मागणी काय करत होता? वाल्मिक कराडांची सगळी गुन्हे माफ करा. आणि हाच नानासाहेब चौरे एका मतिमंद मुलीवर अत्याचार करतोय. ही अत्यंत घृणास्पद गोष्ट. दररोज एक जे पाहावं ते, जे दररोज नवं ऐकावं ते बीडचं असं हे प्रकरण समोर येतात, म्हणून मला मित्रांनो बोलावं लागतंय.
आता हे आमच्या बाळा बांगरने काल काल जे बॉम्ब टाकलेले आहेत काल परवा, त्याचं पुढे काय काय होणार आहे आता पाहावं लागणार आहे. बाळा बांगरांची चौकशी होणार का? त्यांनी जे बोललेले काही प्रकरण खरे आहेत का? त्यांनी जे सांगितलेले आहे की धनंजय मुंडेंचे PA Prashant Joshi यांना संपवण्याचा घाट ह्या वाल्मिक कराडनं घातला होता का? असे एक अनेक उत्तर आता या महाराष्ट्राला पाहिजेत मित्रांनो. कारण बाळा बांगर एक जबाबदारीनं बोलणारा तरुण दिसला की तो एकेकाळी वाल्मिक कराडाचा सहकारी होता आणि एक वर्षापूर्वी त्याच्या ज्यावेळेस लक्षात आलं की महादेव मुंडेंच्या खूनमध्ये याचा सुद्धा हात आहे, तर हे महादेव मुंडेचं खून प्रकरण पुन्हा बाहेर येईल का? पुन्हा त्यांच्या पत्नी समोर येतील का? पुन्हा त्या उपोषणाला बसतील का? कारण मागं बसलेलं उपोषण असंच मिटवण्यात आलं. सुप्रियाताई सुळे त्यांच्या घरी सुद्धा जाऊन आल्या, सुरेश धस त्यांच्या घरी जाऊन आले, सगळ्यांनी त्याचं भांडवल जेवढं करता येईल तेवढं केलेलं आहे. पण पुढे त्या महादेव मुंडेंच्या प्रकरणाचं काय झालं? आता त्या प्रकरणाला पुन्हा तोंड वर काढलेलं आहे, याची पुन्हा चौकशी झाली पाहिजे. ही चौकशी कुठल्या टप्प्यावर आलेली आहे याची माहिती या महाराष्ट्राला मिळाली पाहिजे. म्हणून मित्रांनो, नको नको म्हणताना सुद्धा पुन्हा बीडचा विषय समोर येतो आणि सकाळच्या भोंग्यामध्ये तो विषय निघतो, त्याला आपला नाविलाज आहे मित्रांनो. पण आमचं असं एकच मत आहे की जिथं जिथं अन्याय दिसेल, जिथं जिथं अत्याचार दिसेल, जिथे जिथं भ्रष्टाचार दिसेल, जिथे जिथं तुम्हाला दुष्कृत्य दिसतील, तिथे ती चव्हाट्यावर आणणे आणि या माझ्या सर्वसामान्य महाराष्ट्रातल्या 13 करोड जनतेपर्यंत पोहोचवणे हेच माझ्या सकाळच्या भोंग्याचं एकमेव उद्दिष्ट आहे मित्रांनो. म्हणून पाहत राहा तुमचा आवडता कार्यक्रम Ratnakar Ausekar युट्यूब चॅनलचा उपक्रम सकाळचा भोंगा. जाता जाता एक मिनिटाचं एक निवेदन आहे मित्रांनो. दिनांक 5 जुलै, दिनांक 5 जुलै शुभारंभ होत आहे Ratnakar Ausekar भाषण कला व स्टेज करेज क्लासेसचा. पहिली बॅचचं ऍडमिशन फुल झालेलं आहे, दुसऱ्या बॅचचं ऍडमिशन सुरू झालेलं आहे. फक्त 10 मुलांची बॅच आहे मित्रांनो. त्वरित प्रवेश घ्या आणि भाषण शिका. तर मी पुन्हा सांगतो, जो बोलेल त्याची माती विकते, जो नाही बोलेल त्याचं सोनं सुद्धा विकत नाही. त्यामुळं तुम्ही डॉक्टर असाल, इंजिनियर असाल, विद्यार्थी असताल, कर्मचारी असताल, शिक्षक असताल, नगरसेवक असताल, महापौर असताल, जिल्हा परिषद अध्यक्ष असताल, ग्रामपंचायत सदस्य असताल, सरपंच असताल, कोणी असाल, तुम्हाला बोलता आलं पाहिजे, तुमच्या तक्रारी समोर मांडता आल्या पाहिजेत, त्याचं विश्लेषण करता आलं पाहिजे. त्यामुळे मी पुन्हा म्हणतोय, जो बोलेल तोच वाचेल, जो बोलेल तोच टिकेल. म्हणून ऍडमिशन घ्या Ratnakar Ausekar यांच्या भाषण कला stage courage classes, Gandhi market, Latur. माझा मोबाईल नंबर आहे 9890398788, 9890398788 ला फोन करा, त्वरित तुमचं ऍडमिशन घ्या. पहिली बॅच एक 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 दोन ऍडमिशन शिल्लक आहे फक्त. 10-10 मुलांची बॅच आहे.
मित्रांनो, चला, मोठं व्हा, भाषण शिका, बोलतं व्हा, आपल्या भावना लोकांपर्यंत पोहोचवायला शिका. तर आता सोशल मीडिया आणि प्रत्येकाच्या हातामध्ये मोबाईल आणि कॅमेरा आलेला आहे. त्याचा उपभोग घ्या, त्याचा उपयोग घ्या, चांगल्या कामासाठी घ्या. म्हणून आपण हा काढलेला कोर्स आहे, ज्यांनी जरूर त्याला ऍडमिशन घ्या. Ratnakar Ausekar YouTube channel आता आपल्या सर्वांची रजा घेते. पुन्हा उद्या भेटूया सकाळच्या भोंग्यामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद. आवाजाचा बादशहा Ratnakar Ausekar यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला, आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. Ratnakar Ausekar YouTube channel.